लक्षात घ्या, एकोणीसशे बावन्न पासून निवडणुका होत आहेत, पण विरोधी पक्ष खतम करण्याचा इतका मोठा प्रयत्न गेल्या दहा वर्षात जो झालेला आहे तसा कधीही झाला नव्हता. नेहरूंच्या काळातही विरोधी पक्ष होता. नेहरूंचे नेहरूंच्या काळात निवडून गेलेले विरोधी पक्षाचे खासदार अतिशय प्रखरपणे लोकसभेमध्ये नेहरूंच्या विरोधात बोलत होते, इंदिरा गांधींच्या विरोधात सुद्धा बोलत होते. इंदिरा गांधींनी विरोधकांना तुरुंगात डांबलं तरी एकोणीस महिन्यानंतर त्यांना आणीबाणी मागे घ्यावी लागली, लक्षात घ्या. पण हे जे आज चाललेलं आहे ते काय आहे, तर ते गुजरात मॅाडेल आहे. गुजरातमध्ये नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते दोन हजार दोन पासून दोन हजार चौदा पर्यंत बारा वर्ष. या बारा वर्षात त्यांनी सगळ्यात महत्वाचं काम केलं, गुजरातमधला विरोधी पक्ष संपवून टाकला. गुजरातमधली काँग्रेस संपवून टाकली, गुजरातमध्ये इतर जे छोटे पक्ष होते तेही संपवून टाकले. ज्यांनी ऐकलं त्यांचा तर प्रश्नच नव्हता, ते शरण गेले नरेंद्र मोदींना. ज्यांनी ऐकलं नाही त्यांच्यावर केसेस दाखल केल्या, त्यांच्या मागे सीबीआय असेल, ईडी असेल यांचा ससेमिरा लावला गेला. बारा वर्षात गुजरातचा इतिहास पहा, गुजरात विधानसभेतल्या चर्चा पहा, विरोधी पक्षाचा आवाज तिथे कधी उमटलेलाच नाहीये. नेमकं हेच होतंय आता महाराष्ट्रामध्ये. विधानसभा निवडणुकीत हे होत झालं, नगरपंचायत नगर परिषद निवडणुकीतही हेच होत आहे, महापालिका निवडणुकीतही विरोधी पक्ष संपवण्याचा असा प्रयत्न होणार आहे. हे मोदी मॅाडेल आहे. गुजरात मॅाडेल हे विकासाचं नाहीये. गुजरात मॅाडेल हे विरोधी पक्षाला गिळण्याचं मॉडेल आहे, हे लक्षात घ्या.